नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल सन्मा आपले सर स्वागत करतो. जसं की तुम्ही पाहताय, आपला कांदा पीक आहे. कांदा पीक काढण्यासाठी जवळ आलेला आहे. साधारणपणे 2 ते 2.5 महिन्यात कांदा झालेला आहे. तर कांद्याचा चांगला खाली कांदा जे मानात बळ आहे ते खाली उतरण्यासाठी, कांद्याचा जे खाली कांदा आहे, कंद आहे, तो चांगला बनण्यासाठी, साईज होण्यासाठी आपण त्याला आज पाणी देण्याचं काम चालू आहे. तर पाण्यातून एक त्याला खत सोडतोय. तुम्ही पाहू शकता, आपली मोटर चालू आहे, पाणी देण्याचं काम चालू आहे आपल्या पिकाला. चला तर पाहूया मग आपण. तुम्ही बघू शकता, आपलं पाणी येतंय मोटरचं. हा 200 लिटरचा बॅलर आहे. त्यामध्ये आपण पोटॅशियम सोनाईट कालवलंय आणि त्याला खाली बॅरलला थोडं छिद्र पाडून त्यात आपला ठिबकचं पाईप फिट करून त्याला आपल्याला ठिबक साईन सोडले. पाहू शकता, पाण्यात पडते असे. एकरी साधारणपणे 5 किलो सोडायचे. अर्धा एकर असेल तर 2.5 ते 3 किलो सोडा. यामुळे काय होईल, कांद्याची फुगवण चांगली होईल, आपल्या पानात जी मळ आहे कांद्याच्या ती खाली उतरण्यास मदत होईल आणि आपला कांदा लवकरात लवकर काढण्याची आणि कांदा चांगला फुगेल. पाहू शकता तुम्ही, हे पाण्याच्या माध्यमातून चाललंय आपल्या समोर. आपल्या कांद्यामध्ये समस्या असेल, कांदा बनत नसेल तर नक्की हा वापरा. एकरी 5 किलो पोटॅशियम सोनाईट सोडायचं आणि अर्धा एकर असेल 2.5 ते 3 किलो. असं 200 लिटर बॅलर घ्यायचं, त्यात ठेवायचं भरून आणि ड्रिपचं पाईप लावून सोडून द्यायचं. चालेल. जर कोणी शेतकरी मित्रांना काय कांदा पिकाविषयी, बाकी कोणत्या पिकाविषयी काही समस्या असतील, नक्की कळवा, नक्कीच समाधान केलं जाईल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.